डॉक्टर्स दिन तसेच सर्व शेतकरी बांधवांना कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धांडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आळेफाटा. डॉक्टर राजेंद्र धांडे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ. Doctor Vaishali Dhande, sonography, X-ray, C T scan व एम आर आय तज्ज्ञ. उपलब्ध सुविधा: अत्याधुनिक दुर्बिणीतून पोटातील गाठीची शस्त्रक्रिया, कॅन्सर सर्जरी, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, सरकार मान्य सोनोग्राफी, गर्भपात व कुटुंब नियोजन केंद्र. अधिक माहितीसाठी संपर्क करा धांडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नमस्कार, मी doctor Rajendra Dhande, director of Dhande hospital Alephata आणि धांडे हॉस्पिटल पुणे. अ, दुसरं महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या दृष्टीने महत्त्वाचा तो म्हणजे डॉक्टर्स डे पण आहे आणि त्यानिमित्त मी माझ्या सर्व डॉक्टर बांधवांना मनापासून अ, शुभेच्छा देत आहे. डॉक्टरांना शुभेच्छा ज्यावेळी आपण देतो त्यावेळी माझी अपेक्षा अशी असते की ती प्रत्येक नागरिकांना त्याचा फायदा व्हावा आणि हा फायदा फक्त ॲडव्हान्समेंटच्या दृष्टीने होऊ शकतो. टेक्नॉलॉजी ॲडव्हान्समेंट ही एक फार मोठी गोष्ट आहे की जी पूर्वी आपल्याला बोलण्यासाठी लांबून माणसं यायची, आता आपण मोबाईलवर बोलू शकतो. त्याच पद्धतीने डॉक्टर फील्डमध्ये, वैद्यकीय व्यवसायामध्ये सुद्धा ॲडव्हान्समेंट ह्या झालेल्या आहेत. त्यातलं एक बोलायचं म्हटलं तर ॲडव्हान्स लॅप्रास्कोपी. ॲडव्हान्स लॅप्रास्कोपी हे खरोखरच या वैद्यकीय क्षेत्राला आणि डायरेक्ट इनडायरेक्टली प्रत्येक आलेल्या पेशंटला एक वरदान आहे. हे लॅप्रास्कोपी ह्या टेक्निकने दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात. याचं अति चांगलं उदाहरण म्हणजे पाच दिवसापूर्वी माझ्याकडे एक लेडी आली. त्यांच्या पोटामध्ये गर्भनळीमध्ये गर्भ फुटला आणि पोटामध्ये जवळपास दोन लिटर एवढा रक्तस्राव झाला. आता एवढा रक्तस्राव झाल्यानंतर पेशंटचं बी पी कमी झालं, पेशंट शॉकमध्ये गेली. तर आम्ही त्यातनं शॉकमधनं पण तिला आऊट काढलं आणि भूल देऊन पोटामध्ये दुर्बीण टाकून दुर्बिणीद्वारे हा रक्तस्रावही काढला आणि झालेला रक्तस्राव थांबवला. पेशंट चोवीस तासामध्ये डिस्चार्ज करू शकलो. हे फक्त केवळ ॲडव्हान्समेंटमुळे शक्य आहे. त्याच पद्धतीने आणखी एक केस मागच्याच आठवड्यात केलेली, ती म्हणजे एक सत्तर वर्षाची म्हातारी आजी आणि तिच्या पोटामध्ये अक्षरशः नऊ महिने प्रेग्नन्सी एवढा मोठी गाठ आणि अशा कंडिशनमध्ये ती आजी बऱ्याच दवाखान्यांमध्ये फिरली, परंतु तिला ऑपरेशन सांगितलं की ते नको म्हणायचे. मग परंतु माझ्याकडे आल्यानंतर मी जेव्हा त्यांना सांगितलं की हे ऑपरेशनसुद्धा आपल्याला बिन टाकायचं दुर्बिणीद्वारे करता येतं, ते लगेचच ॲडमिट झाले आणि त्यांचं ऑपरेशन मी केलं. त्यामध्ये तीन लिटर लिक्विड पार्ट आणि दीड लिटर दीड किलो सॉलिड मास असं त्या गाठीमध्ये निघालं. ही अंडाशयाची गाठ होती. साडेचार किलो वजनाची ही गाठ दुर्बिणीद्वारे करण्यात आम्हाला यश मिळालं.
पेशंट चोवीस तासामध्ये आम्ही डिस्चार्ज करू शकलो. ह्या सर्व गोष्टींचं यश फक्त डॉक्टरांनाच नाही तर इंजिनिअरिंगच्या लोकांना सुद्धा जातं आणि इंजिनियर्स ज्यांनी हे इन्स्ट्रुमेंट डिझाईन केले, ज्यांनी हे टेक्नॉलॉजी डिझाईन केली, त्यांनासुद्धा शुभेच्छा आपण द्यायला हव्यात. त्यानिमित्ताने माझ्या डॉक्टर बांधवांना एवढंच सांगणं आहे की ॲडव्हान्समेंट हे जीवनाचा पार्ट आहे आणि आपण तो आत्मसात केलाच पाहिजे. त्याचा आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला नक्कीच फायदा होईल आणि तो समाजाचा फायदा हा आपण कशामध्येच मोजू शकत नाही, तो झालाच पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी सुद्धा त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.